मित्रांनो, लक्षात घ्या, तर शेअर मार्केट हे गुंतवणुकीचं ठिकाण आहे आणि म्युच्युअल फंड हे गुंतवणुकीचं माध्यम आहे, मीडियम ऑफ इन्व्हेस्टमेंट आहे. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये स्वतःच्या स्वतः देखील गुंतवणूक करू शकता, मग त्यावरती रिस्पॉन्सिबल कोण असणार आहे? तुम्हीच असणार आहे. कंपन्या कोणी निवडल्यात? तुम्हीच निवडल्यात. त्याच्यावरती निगराणी कोण करणार आहे? तुम्हीच करणार आहे. मग त्याच्यात जो होणारा फायदा आहे किंवा नुकसान आहे ह्याला रिस्पॉन्सिबल कोण आहे? तुम्हीच आहात. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुमच्याकडे शेअर मार्केटचा अभ्यास करण्यासाठी ज्ञान आहे का? तुमच्याकडे तेवढा त्याचं मॉनिटरेशन, निगराणी करण्यासाठी पुरेसा वेळ आहे का? जर तो नसेल तर हीच गोष्ट प्रोफेशनली करणारे fund managers, research analyst team ह्यांचं पूर्ण वेळाचं काम तेच आहे. त्यांचा ज्ञान, अनुभव या क्षेत्रातच आहे, म्हणून त्यांना पगारी नोकरी दिलेली आहे एखाद्या म्युच्युअल फंड कंपनीनी. आणि ही टीम मिळून कुठल्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक करायची, कुठल्या कंपन्यात नाही करायची हे ठरवत असेल आणि त्यावरची निगराणी पण करत असेल, तर ही म्युच्युअल फंड कंपनीनी दिलेली आपल्याला एक सर्व्हिस आहे. सो या ह्याच्यामध्ये आपल्याला एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय मिळते, ती म्हणजे आपल्या लक्ष्मीवरती सरस्वतीचं नियंत्रण मिळतं. ज्यांच्याकडे ज्ञान आहे, अनुभव आहे, अभ्यास आहे. आता याच्यामधनं जातं काय, तर एक एक्सपेन्स रेशो जातो. एक 100 रुपयाची गुंतवणूक होत असेल, तुम्ही जर डायरेक्टली तीच शेअर बाजारात करत असाल, त्याऐवजी ज्याला म्युच्युअल फंडामधनं करतो त्याला 1-2% त्याच्यामधनं एक्सपेन्स रेशो जातो आणि त्यातनं यांचा सगळ्यांचा पगार, म्युच्युअल फंडांनी केलेले सगळे मार्केटिंग एक्सपेन्सेस, तुमचा जर आर्थिक सल्लागार असेल तर त्या आर्थिक सल्लागाराची फी, या सगळ्या गोष्टी या 1.5-2% पकडलेल्या असतात. आता हे 1.5-2% बसलेली ही ॲसेट मॅनेजमेंट कंपनी म्हणजे म्युच्युअल फंड कंपनी ती आणि तुम्ही या 98% बसलाय. जे तुमच्या टोटल 100 रुपयाचं होणार आहे तेच ह्यांच्या देखील 2% होणार आहे. सो त्यामुळे दोघांचंही एकाच बोटीतनं प्रवासाला तुम्ही निघालेले असता. आता आर्थिक नियोजनकार देखील त्यामध्ये का असायला पाहिजे? तुम्ही या फंड मॅनेजर आणि रिसर्च अनालिस्ट टीमला डायरेक्ट ओळखता का? किंवा ते तुम्हाला ओळखतात का की तुमच्या मुलीचं लग्न कधी होणार आहे? तुम्हाला एखाद्या घराचं डाऊन पेमेंट करण्यासाठी पैसे जमवायचे का तुमच्या रिटायरमेंट फंडासाठी जमवायचे का तुम्हाला अगदी नातवंडांना देऊन टाकायचेत पैसे म्हणून पैसे गुंतवताय? तुमच्या गुंतवणुकीचा पर्पज त्यांना माहीत नाही. सो त्यामुळे ते त्यांच्या दिशेने त्यांची नौका काढलेली असणार आहे. सो असे वेगवेगळे शेकडो फंड कॅटेगरीज असतात. तुमच्या कुठल्या आयुष्याच्या पर्पजसाठी तुम्ही गुंतवणूक करताय हे समजून घेऊन आर्थिक आयुष्याची देखील कुठे नौका जातीये तुमच्या हे पाहून जे इकॉनॉमिक चेंजेस होत आहेत, देशाची आर्थिक परिस्थिती बदलते, कुठे कशा प्रकारे वाढ होणार आहे, कुठे कशात रिस्क आहे, हे पाहून ह्या सगळ्याची गाठभेट घालून कुठल्या फंड कॅटेगरीमध्ये तुम्ही गुंतवणूक केली पाहिजे हे ठरवणारा जर आर्थिक सल्लागार तुमच्यासोबत असेल तर या अख्ख्या प्रवासात एक वाटाड्या देखील आपल्यासोबत असतो आणि त्यामुळे आपल्याला लक्षात येतं आपल्या आयुष्यात जर आर्थिक चेंज निर्माण होते. आपण काय फंड मॅनेजर किंवा रिसर्च अनालिस्टवाल्यांना फोन करून सांगू शकतो का, अरे नाही बाबा आता मी म्हणालेलो या पैशाला रिटायरमेंटसाठी वापरायचं, पण अशी परिस्थिती निर्माण झाली की मला घर घ्यायचंय आणि मला हे डाऊन पेमेंट करण्यासाठी पैसे पुढच्या 1-1.5 वर्षात लागणार आहेत, सो जरा आपण काय धोरण आखलं पाहिजे, हे तुम्ही तुमच्या आर्थिक नियोजनकाराला विचारू शकता आणि त्याप्रमाणे तुमचा धोरणात झालेला बदल अडॉप्ट करता येईल असे फंड कॅटेगरीमधले चेंजेस हे तुमचा आर्थिक सल्लागार तुम्हाला सुचवून देऊ शकतो. त्यामुळे ह्या सगळ्या व्यवस्थेला एक ऑर्गनाइज पद्धतीने माध्यम म्हणून देणारी व्यवस्था म्हणजे म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंट. यामध्ये आपल्याला 3 प्रकारे सेफ्टी मिळत असते किंवा सरस्वतीचं नियंत्रण आपल्या लक्ष्मीवरती असतं, कारण लक्ष्मी ही चंचल आहे ना. एक म्हणजे रिसर्च अनालिस्ट आणि फंड मॅनेजमेंट टीम, ती डे टू डे याकडे पाहणार आहे. आता ह्या रिसर्च अनालिस्ट आणि फंड मॅनेजमेंट टीम आणि त्यांची फंड कॅटेगरी काय आहे, देशात आर्थिक चेंजेस काय होत आहेत आणि तुमच्या आर्थिक आयुष्यात चेंजेस काय होतात हे कोणाला माहिती असेल, तुमच्या आर्थिक सल्लागाराला. सो त्याच्या सेवा तुम्हाला मिळतील आणि तुमचा आर्थिक सल्लागार आणि ह्या फंड मॅनेजमेंट टीम आणि फंड हाऊस या दोघांनाही क्रिस्टल क्लिअर पारदर्शकपणे व्यवहार करायला लावण्यासाठी नियमन करणारी व्यवस्था कुठली आहे, तर SEBI, Security Exchange Board of India या सगळ्याबाबत अत्यंत पारदर्शक हा सगळा प्रवास ठेवण्यासाठी कार्यरत असते. त्यासाठी वेळोवेळी वेगवेगळे नियम बनवत असते आणि त्यावरनं या दोन्ही व्यवस्थांना अत्यंत चांगल्या प्रकारे रेग्युलेट केलेलं असतं. सो या सेबीकडनं या सगळ्याबाबत पारदर्शकता येते, ही देखील सेवा आपल्याला यातनं मिळते. त्यामुळे आपल्याला 3 लेवल्स ऑफ प्रोटेक्शन आपल्या वेल्थवरती मिळत असतात. ह्या तुम्ही डायरेक्टली एखाद्या शेअर्समध्ये गुंतवणूक केली आणि ती जर कंपनीचा व्यवसाय खराब झाला आणि ती जर तुमच्या लाख रुपयाची काय 30,000 झाली असेल तर काही सेबी त्याच्यावरती तुम्हाला मदत नाही करू शकत. तुम्ही घेतलेला आर्थिक निर्णय आहे आणि त्या कंपनीचा व्यवहार व्यवसाय वरती जसा जाऊ शकतो तसा खालती पण येऊ शकतो. म्हणून या कंपनीचा अभ्यास करणं, या कंपनीचा प्रवास पाहणं, त्यांचे क्वार्टरली रिझल्ट्स काय येत आहेत ते पाहणं, देशाचं टॅक्सेशन त्या इंडस्ट्रीबाबत काय आहे ते पाहणं, काय मोठ्या प्रमाणात गव्हर्नमेंट त्या सेक्टरमध्ये खर्च करते का, परदेशी गुंतवणूकदार त्याबाबत काय धोरण आखतात, या सगळ्याचा परिणाम होऊन ती कंपनीची वाढ होणार आहे का नाही होणार आहे या गोष्टी ठरत असतात. सो ह्या सगळ्याकडे पाहणं is a professional task, it's a research analyst task. तो पूर्ण वेळाचं काम आहे. त्याला आपण जर पबजी सारखं शेअर मार्केटला जर तुम्ही ट्रीट करत असाल तर तुम्ही आयुष्यात एक्साइटमेंट आणण्यासाठी म्हणून शेअर बाजार आणणं हे तुमच्या आयुष्यासाठी, आर्थिक आयुष्यासाठी तुम्ही मेजर लेवलवरचे प्रॉब्लेम क्रिएट करून ठेवणारी गोष्ट ठरते. आणि असे आर्थिक आयुष्य उद्ध्वस्त होणारे अनेक लोक आमच्या संपर्कात सतत येत असतात. त्यामुळे लक्षात घ्या, शेअर बाजाराला पबजी मानू नका. शेअर बाजार is very serious affair. तुम्ही जर शेअर बाजाराला पबजी सारखं मानाल, इतकं कमी लेखाल, तर तो तुम्हाला काय भरपूर प्रमाणात श्रीमंत करणार. हे तुमचं दिवास्वप्न आहे, हे सत्यात कधीही अवतरणार नाहीये. हे सत्यात अवतरण्यासाठी काय करावं लागेल? जसं जंगलातल्या राजाला म्हणजे वाघाला बघायला जायचं असेल तर आपण काय करतो? जंगल सफारीची गाडी बुक करतो. मग वनरक्षक किंवा ज्यांना जंगलाची माहिती आहे, वाघाच्या बिहेवियरबद्दल माहिती आहे, जंगलात येणाऱ्या अडचणींबद्दल माहिती आहे, असे आपल्याला जंगल सफारीसाठी घेऊन जातात. त्या गाडीतनं जाणं आणि वाघाचं दर्शन घेणं हे सेफ आहे की एखाद्या अभयारण्यामध्ये असंच जाऊन चालत चालत वाघ बघायला जातो हे सेफ आहे? आणि वाघाचं दर्शन घेणं कुठल्या गोष्टीमध्ये कम्फर्टेबल आहे याचा प्रॅक्टिकल निर्णय तुम्ही देखील घेऊ शकता. तसंच शेअर बाजारात डायरेक्ट गुंतवणुका करणं आणि हे काय नुसत्या काही दिसत असतात कंपन्या, अमक्या ॲपवरती भाव असा वर जात असतो, खाली येत असतो, आपण गुंतवणूक करायची, 2-3% वाढल्यावर काढून घ्यायचे, असा अप्रोच घेऊन लक्षात घ्या, तुम्ही एक्साइटमेंट आणण्यासाठी म्हणून जर गुंतवणूक करत असाल तर गुंतवणूक आणि एक्साइटमेंट हे अत्यंत व्यस्त प्रमाण आहे. इन्व्हेस्टमेंट हे सगळ्यात बोरिंग गोष्ट आहे, त्याच्यात अत्यंत पेशन्स लागतो आणि जास्तीत जास्त वेळ आपल्याला इन्व्हेस्टमेंटला आपण जितका देणार असू तेवढ्याच मोठ्या प्रमाणामध्ये इन्व्हेस्टमेंट आपल्याला परतावा देऊ शकते. जर आपण एक्साइटमेंट शोधण्यासाठी म्हणून जर इन्व्हेस्टमेंटमध्ये आलो आणि ती एक्साइटमेंट घ्यायचा प्रयत्न केला तर त्याची खूप मोठी कॉस्ट म्हणजे आपलं कॅपिटल, जे काही पैसे घेऊन आपण गुंतवणुकीला आलेलो आहोत, त्याचंच तुम्ही बेसुमार प्रमाणात नुकसान करता. सो त्यामुळे एक्साइटमेंटसाठी इन्व्हेस्टमेंट ही जागा अजिबात नाही. पबजी खेळायचे तर नक्की पबजी खेळा, शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर तज्ज्ञाच्या सल्ल्यानेच गुंतवणुका करा.
Sanvedan.